अशी गावरान मस्ती.
पंच
चेअरमन लय निवांत बसले.
बोल ना गंठन. हा निवांतच आहे जरा.
मला तीस एक रुपये द्या ना,
कशाला लागत तुला?
मला लय भूक लागली. काही ते भेळ नाही तर भजे पाव खातो.
ते सरपंचाकडे जाऊन पैसे मागायचे, माझ्याकडे काय नाही. तिकडे काम काय नाही, त्यांच्या फॅक्टरीवर जायचं, तिकडे इकडे नाही यायचं.
सरपंच नाहीत ना गावात, फॅक्टरीवरती नको.
म्हणजे तिकडे काम करशील, तिकडे हे करशील आणि मला पैसे मागतो का इकडे?
तुमचं करतो ना काम.
काय नाही, माझ्याकडे काय काम नाही, गडी आहेत आमच्याकडे.
हा मग मला द्या ना तीस.
नाही नाही मिळणार नाही, हे रुपया मिळणार नाही, ते तीस रुपये कुठून?
उसने द्या, सरपंचाला परत देतो.
काहीच नाही तुला, उसने नाही आणि बंधे नाही, काहीच नाही, काय तू निघायचं आता इथून.
द्या ना राव,
नाही जमणार म्हणले तुझ्या माग माग दिले तुला, तेच दिले नाही तुम्हाला परत.
आता देईन ना, साठ देईन.
काय नाही, साठ नको काय, दाम दुप्पट लगेच या दोन तासात दाम दुप्पट होत असते का? असे दाम दुप्पट जर होत असते तर किती का दिले असते?
द्या ना राव, लय भूक लागली.
पळ रे तू, उगा नाट नको लावू माझ्या मागं, माझे कुठं नाही ते आमचं जेसीबी गेलंय तिकडे, ते याला काय खर्च झालाय ते डोक्यात माझ्या. तू काय तीस रुपये द्या आणि पन्नास रुपये द्या पेताडावणी मागतो. पळ.
भाऊ, ते मला म्हटला अरे अरे माझ्याकडे नाही ना तर मी तुला कस काय देऊ?
हं. हं. हा.
त्यांना नाही नाही मला पाहिजे ना. फुल आरडा वारडा जातो नाही का धिंगाणा एकदम.
अरे बाय भाऊ, बरं झालं भेटले राव.
हा. काय रे,
मला एक तीस एक रुपये द्या ना, मला लय भूक लागली.
कशाला?
तीस रुपये द्या ना, काही ती भेळ नाही तर भजे बिजे खातो.
इथं काय बँक बिंक आहे काय? तीस रे द्यान, वीस द्यान.
मी परवा दिवशी जेवलो होतो, परवा दिवशी. त्याच्यानंतर दोन दिवस फक्त पाणी पिऊ राहिलो.
आ, तुझं ठीक आहे कामल्या, मला कष्ट करावं लागत आहे, शरीराला लागत काही ना काही.
आणि आम्ही काय हे करतो काय? आम्हाला कष्ट करावं लागत आहेत. तू कवा येशील आणि पैसे मागशील, द्या वीसन द्या तीसन.
मग
मग घरी काही भाकरी बिकरी आहे का? उशा वणीला विचारून घरी जाऊन खातो.
अरे पण पैसे काय झाडाला येतात का बा? हा द्या वीस द्या तीस, आपलं काम कष्ट करतोय ना, येत ना तेवढं साचून ठेवायचे आधी मध्ये, कशाला खर्च करायचे?
कुठं काम धंदा करावा, मग पाच पन्नास भेटत येईन, मग किती का खासीन.
अहो, सरपंच नाही नेमके, नाही त्यांनी दिले असते. तुम्ही आत्ता द्या, ती आली की मी देतो घेऊन.
नाही नाही, उगा येड्या न करू, कवा उठत आणि पैसे मागत आहे. जा बाबा, चाललो तर आम्ही. मग काय देऊ नको काही.
नाही नाही, अरे मला हे काय होतं ते तोंडाला मासे धुळीने खराब आहे, पैसे बिशे काय नाही परत.
मागच्या वेळेस वीस रुपये घेतले, दिले का तुम्हाला परत?
नाही देईन ना परत.
कवा देईन?
हे
नुसते घेतो पण द्यायचे ना आणि पत्ता तो.
हे तेच दिल्यानंतर परत पुढच्या नंतर सगळं मिळून पन्नास देशील का?
हा
जा बाबा जा, आम्हाला बघून दे आम्हाला काम धंदा का रे.
जा भाऊ जा जा जा.
हा जा जा ना.
किती पाहिजे नव्हते?
तीस.
वीस.
नाहीये पैसे बिशे नाहीये.
<laughs> ए, आ, अरे.
पळे. चल.
ए मुला, अ, गावातला भंडारा कधी असतो?
बाबा जेवायचं का तुम्हाला?
नाही, पंगत द्यायची भंडाऱ्याची.
मग हो? भंडाऱ्याची पंगत द्यायची होय?
हा,
अहो आता भंडारा आता आपला जवळ म्हणजे अं, एक दोन आठवड्यामध्ये येईल.
मला एक नाही सात पंक्ती द्यायच्यात.
सात?
हा
हो म्हणजे स- पुरा सगळा सप्ताह जेवण द्यायचं म्हणत ना? हा, मग आता तुम्ही एक काम करा ना, अं, तुम्हाला त्याची सगळी जी माहिती आहे ना त्याची तुम्हाला ग्रामस्थानला तुमच्या आमचे ग्रामपंचायतीचे आहेत ना कोणते सदस्यांकडून घ्या, नाहीतर मग सरपंचांकडून घ्या.
हा हा. काय? हा, बर
ते तुम्हाला तारखेनुसार सांगतील आणि एकंदरीत तुम्हाला किती खर्च येईल, किती बजेट लागेल, किती लोकांचा स्वयंपाक असतो, ते सगळे हिशोबाने ते तुम्हाला सांगतात. मला काय सांगता यायचं नाही आता बाबा.
बर बा, मी सरपंचांना भेटतो.
हा हा चालेल बाबा, तुम्हाला ते सगळं सांगते ना, सावकाश जा बाबा.
हा हा, हो हो हो. रामकृष्ण
हा रामकृष्ण हरी बाबा, रामकृष्ण हरी.
राम.
लयच ऊन वाढत चाललंय चेअरमन.
हा ना, लय ऊन आहे.
हा ना, हे पोरं सायकलीवर खेळतात उन्हाची.
दिवस मावळायला गेला तरी ऊन लागत आहे.
हा ना.
कोण बाबा आले?
कुठले आहेत बाबा?
मी काय म्हणतो पोरांनो,
हा बस.
बसा बसा.
रामकृष्ण. पोरांनो, हे मंदिर कोणतं म्हणायचं?
हे वय, अहो हे फार पुरातन मंदिर आहे. जुना आखाड्याची भारती गादी आहे ना, ते मंदिर आहे.
हा,
इथं खूप मोठे साधू महंत संतांनी वास्तव केलेले आहे, भेटी दिलेल्या आहेत. अहो हे लय जुनं पुरातन मंदिर आहे इथं.
भारतामध्ये, हा बोला सर.
सद्गुरू सद्गुरू सद्गुरूची गादी इथं.
भारतामध्ये तीन गादी आहेत, गिरी, पुरी आणि भारती. त्यातली ही भारती गादी आहे, श्रेष्ठ गादी आहे.
हम्म, खूप मोठं महात्म्य आहे या मंदिराला.
मला आहे ना दक्षिणा द्यायची होती.
ठीक आहे, तिथं दानपेटी द्या ना टाकून त्याच्यात.
अरे बा, मला एक्कावन्न हजार रुपये दक्षिणा द्यायची.
द्या.
एकावन्न हजार? अरे बाप
कमी वाटतायत का? एक लाख एक करा.
बाबो, एक लाख.
आयला.
हा,
नाही, हे बघा, आम्ही ना आम्ही बी दर्शनाला आलेलो इथं. ते ट्रस्टचे अध्यक्ष असतील ना, त्यांना आम्ही बोलवतो. त्यांच्याकडे पावती पुस्तक असतील, मग तुम्ही द- तुमचं काय दक्षिणा द्यायची ती द्या.
हो हो.
हा, आमच्या काय हातात नाही ते.
बोलून घ्या त्यांच्याशी.
हा हा हा, आम्ही बोलवतो अध्यक्षांना.
तुम्ही व- तुमची दक्ष काय तुम्हाला देणगी द्यायची ते पैसे घेऊन या, आम्ही पावतीची व्यवस्था करतो. आम्ही त्या ट्रस्ट अध्यक्षांना फोन करून पावती पुस्तक बोलून घेतो.
बर, येऊ करेल.
हं. उन्हाचं नका फिरू बाबा लई.
आयलं एवढं दानशूर म्हातार,
काय भाऊ सांगता येत नाही कोणाकडे किती पैसा असेल.
हा लाख रुपये दान करतोय.
चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये मोत्याचा घास तुला भरविते.
ए राजा, राजहंसा, अरे इथं जिल्हा परिषदची शाळा कुठे आहे?
हा हो आहे ना गावात.
साधारण किती मुलं असतील शाळेत?
साधारण तरी सत्तर ऐंशी पोर आहेत बा ती शाळेत.
हा, मला आहे ना त्या मुलांना आणि मुलींना सायकली वाटायच्या आहेत.
तुम्हाला
हो.
आता ते आता ते शाळेच्या मुख्याध्यापकाला भेटावं लागेल बाबा.
कुठे आहे ती शाळा?
हे गावाच्या पलीकडून.
बर, येतो मग. हा
हा पलीकडे जा आणि खालच्या साईडला शाळा आहे ती, मुख्याध्यापकाला भेटा मग.
बर बर.
हा या मग.
हो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. जपून जा बाबा.
हो.
आयला बाबाला शाळा शाळा सायकली द्यायच्यात पोरांना.
काय सध्या ते म्हातारे आजोबा आलेत गावात, लय चर्चा चालली रे त्यांची.
हम्म जिकडं तिकडं अख्ख्या गावात बघावं तर त्यांचीच चर्चा आहे.
हा ना राव.
हो ना,
हा ना, ते लयच दानशूर म्हातारे म्हणते.
मंदिराला त्या दिवशी एक्कावन्न हजाराची पावती फाडायची म्हणले.
अहो सरपंच मला विचारत होते ते आपला वरे सप्ताह कधी असतो, मला अख्खी पंगत द्यायची म्हटले सप्त्याची.
अरे बरं,
मला म्हणले शाळेत सायकली वाटायच्यात, कोण कोण लिस्ट तयार करा, पोरांना सायकली द्यायच्यात, पोरींना सायकली द्यायच्यात.
आईला
त्यांना तर दिवस म्हटले, त्याच्यानंतर ते म्हणले आपण अपंगांसाठी तर तीन नसतात का चसले चेअर ते साकिता तसे पण देऊ म्हटले.
तीन चाकी. हा.
बावलं तर म्हणले काय हगामा काय.
ते म्हणले आगाम्याचा ते कठाडा वगैरे बांधा आणि चांगले पैलवान गावातून तयार व्हा, मी तेवढा लागेल तेवढा खर्च देतो म्हणले.
हा
अरे बापरे,
पाहिलं का, फार मलिदा त्यांना ती काय म्हणते ती थंड येईन ते सगळं द्यायला तयार येत.
हो सगळं सगळं.
अरे
आईला जरा मालदारच म्हातारा दिसतंय. हा
त्यांचं म्हणणं असं आहे गावचं नाव झालं पाहिजे असं काहीतरी गावात कार्य करा.
एवढा माल आणलाय कुठून?
काय माहित आता कुठून आणलाय काय आणलाय.
माल तर आणलाय कुठून, पण ते खर्च बाकी करू राहिले एकदम सरळ हाताने. काय वाटतं तुम्हाला सरपंच?
नाही खर्च केलेला नाही बघितला बरं का, आपण कबूल केलाय सगळीकडे त्यांनी.
हम्म
हा
जुने खोडे आहेत भो, जुन्या खोड्यांचा अंदाज लागत नाही.
हम्म
आमच्याकडे बी ना माझा पंजा असाच होता भाऊ, पोत्यात पोत्यात पैसे,
हा
हा का?
दळणाच्या डब्यात सोनं.
अरे बापरे,
अरे काय मात्र माणसाचा लय जाऊ.
अरे बाप,
अरे हे थांब, ते बाबा आले.
साचून साचून.
बाबा बाबा तुम्हाला म्हणलं ना उन्हाचं फिरत नका जाऊ.
अरे हा, पण माझा नातू या गावात राहतो, त्याची माझी काही गाठ पडत नाहीये, त्याला शोधतोय.
बाबा
नातू कोण आहे नातू तुमचा?
हा. बबलू.
बबलू?
बबलू. हा.
गावात कोणी बबलू आपल्या?
त्याच
अरे एक बबलू आहे तो दीड वर्षाचा आहे.
हम्म
त्याच दाखल्यावर नाव गंठन कुमार आहे.
गंठन.
गंठन
हा, मी बबलू म्हणतो त्याला.
तुम
बाबा तुम्ही उभा काय इथे इथे बसा ना बाबा, तुम्ही जसं उभे राहिले बरं नाही वाटत तिकडे.
तुमचा नातू आहे का त्यो?
हा.
बसा सावकाश बसा, वयमान झालं बाबा.
आगा आगा रामकृष्ण हरी.
सर का पलीकड उन्हात तानाचं फिरत नका जाऊ बाबा.
पलीकडे बाबा बसा सावकाश.
हा
बसा बसा.
गंठन कुमार तुमचा नातू आहे?
हा नातू हे एकुलता एक वारस आहे माझा.
मग इतके दिवस का नव्हते तुम्ही नाताला घेऊन गेले? किती दिवसापासून आम्ही त्याला गावात बघतोय लहानपणापासून.
हम्म. अहो तो त्याच्या लहानपणी ह्या गावात आला आणि इकडंच रमला.
मग आता कसं काय आले शोधायला तुम्ही म्हातारपणात?
माझी आहे ना अठ्ठेचाळीस एकर शेती होती, ती समृद्धी महामार्गात गेली.
हा.
अयो
हो, अठ्ठेचाळीस.
हा, ते पैसे आलेत माझ्या खात्यावर. मग एवढ्या पैशाचं करायचं काय? म्हणलं बबलूला शोधू, त्याला मृत्यूपत्रात वारसदार म्हणून लावून टाकू.
म्हणजे एवढेच एवढं त्याच्या नावावर करणार तुम्ही?
हा, माझा काय भरोसा, आज आहे उद्या नाही. मग ते पैसे सरकार जमा होण्यापेक्षा ते बबलू तरी आ- आ- सुखाने जगन पुढं.
अयो
खरंय.
बाबा, कायला आपण गांठ्याला हे केलं राव, काय गांठ्या याला लॉटरी म्हणतात भाऊ, लक्की ड्रॉ रे, लक्की ड्रॉ. विचार करा, अडीच कोटी रुपये एकराचे म्हणजे अठ्ठेचाळीस एकराचे झाले किती?
मग मी तेच तेच अहो त्याच्यासाठीच कॅल्क्युलेटर काढलंय मी.
कॅल्क्युलेटर बंद पडन तुमचं.
बाबा माझ्या डोळे, अहो
वडिलोपार्जित पुण्यच म्हणा, पण काही म्हणा तुम्ही.
मग
आकडा पाहून कांबळे माझे डोळेच फिरायला लागले. बापरे बापरे बापरे, एवढे पैसे.
बरं मी येऊ का रे पोरांनो?
हा या, त्या जर भेटला तर मग त्याला सांगू तो आज आलाय म्हणून त्याला भेट.
हा हा चालेल.
हा जपून जा बाबा, उन्हाचं फिरू नका, तब्येतीची काळजी घ्या.
हा रामकृष्ण हरी. नाही नाही हा हा.
बरं सरपंच, मला एक महत्वाचं काम आठवलंय आता, तेवढं करून मी आलो.
हा बर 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 बर.
सरपंच माई पाठ दुखती जरा, मी जरा उशिकून पाठ चोपून घेतो.
हा बर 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 बर.
येऊ का?
हा हा हा.
ते फाट्यावरच सरपंच, ते स्टेशनरीचं दुकान किती वेळापर्यंत चालू असतं?
हम्म. आता चालू असेल.
चालू असेल ना?
हा हा.
हा, ते नाही, ते आता त्याच्याकडून मला ते हे घ्यायचं, एक फाईल घ्यायची, प्रोजेक्ट कॉलेज चालू दिलाय, तेवढं करतो मी.
बर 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 बर.
आलो परत. हा, निवांत जा.
हो हो हो.
गांठ्या दिसना कुठं. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग. अरे काय गंठन, कुठे हिंडतोस तू?
काय नाही, घरी चाललो होतो झोपायला.
बरं कसा आहेस तू, बरा आहेस ना?
हो मस्त आहे, मजेत आहे मी.
बरं तुला काही राजमान्य फरसाण खावं असं वाटतंय का?
हा खाईल ना थोडं.
मग तुला पुडा नाही, मी एक गोणीभर राजमान्य फरसाण देतो आणि एक रशियन,
मग हा चालेल ना. रशियन राजमान्य पर्सन रशियात बी गेलं का
अरे नाही, एक रशियन मुलगी तुला लग्नासाठी आणतो.
लग्नाला? होय हा जमन ना.
हा, तुला तुझ्यासोबत लग्न करायला <laughs> जमन ना?
हा हा जमन जमन.
मग चला आमच्या सोबत.
रशियाला चला.
हा, दिसला ग बाई दिसला.
चंद्रोनीच्या झाडा मागे लिंबू झोपला ग बाई.
अरे वा गंठन, एकटाच बसला इथं.
हो हा.
बरं मला एक सांग, तुला नेमकं आवडतं काय थंड मध्ये? काय आवडतं रे?
थंड मध्ये ती स्पिरिट नाही का, ल- हिरव्या बाटलीत येत ती.
स्प्राईट म्हणते, स्पिरिट नाही.
हा ती
हा मग काय आहे, मोठी बॉ तुला एक लिटरची बॉटल देतो घेऊन.
ती त्याच्यापेक्षा मोठी येते ना ती अडीच लिटरची.
अरे ती घेऊन देतो तुला, मस्तपैकी सकाळ दुपार संध्याकाळ प्यायचं, पाणी प्यायचं नाही.
हा हा.
हा हा आणखीन काय गोड मध्ये काय आवडत तुला?
नाही नाही नुसतं तेच ते. हा मला तसं हॉटेल मधलं घरचं.
नाही हॉटेलमधलं
बालुशाही.
कोण?
ती नाही का असं गोल गोल असतात मध्ये बॉक्स.
बालूशाही.
हा, बालुशाही आवडती, मिठावडा आवडतो, गुलाबजाम आवडते, बासुंदी आवडती, रबडी आवडती.
बाळूची आई नाही. हा तुला
आणि ती नसतं ती असं पातळ असेल त्यात ती अशी असते.
तुला काय खायचं ते मला सांग फक्त. इथून पुढं कोणालाच पैसे मागायचे नाही गावात. तुला काही आवडलं, काही खायचं झालं का लगेच माझ्याकडे यायचं.
मग दोन तीन किलो गुलाबजाम आणा.
अरे दोन तीन किलो काय, अख्खं भगुलं भरत गुलाबजामुन ठेवतो तुझ्याकडे.
हा हा चालेल.
वा- वाटलं तर खायचं. हा हा आणि काही अडचण आली तर मला सांगायचं बरं का.
हा सांगा.
हा येऊ का
हो
गंठन गंठन गंठन, अरे तुला शोधावं कुठं सापडावं कुठं गंठन.
का रे?
कसा आहे तू?
मी एकदम मस्त मजेत.
कुठे फिरत होता?
मी आता काय नाही चाललोय घरी, ते स्पिरिट पेलोय अडीच लिटरच.
स्पिरिट?
हा,
होय, दवाखान्यात चल पटकन.
ते नाही प्यायचं नसतं ते, ते ढेकर येते अशी हिरवी बाटली असती.
अरे गंठन, त्याला स्प्राईट म्हणते, स्प्राईट.
हा, ते पेलोय आणि गुलाबजाम खाल्लेत.
अरे मग एकदम पोटबीट आता फुल असेल तुझं.
हा
मग आता काय करायचं तुला? आराम करायचा, थोडीशी मसाज मॉलिश वगैरे असं काही,
नाही मॉलिश बिलिश नको, आता जाऊन झोपू तू.
डोकं वगैरे दाबून जरा भारी. आपल्याकडे काय आहे तिथं नवीन तुला आहे ना, दा- आपल्या गाडीवर घेऊन जातो नगरला.
हा,
तिथे ना मसाजचं असं हे आलेलं आहे, ते खुर्चीवर बसायचं, मग मसाज बिसाज होणार, सगळे असे पाठ बीट ऑटोमॅटिक ते बॉडीमध्ये नाही का दाबले जाणार. त्याच्यानंतर अजून खायला प्यायला तुला जर म्हणशील ना अजून तर थोडी जागा असन तर मग काय काहीतरी खाऊ.
आईस्क्रीम खायचं, आईस्क्रीम.
आईस्क्रीम, हा हा फॅमिली पॅक. आईस्क्रीम मध्ये कोणता सांग?
हा,
स्ट्रॉबेरी फ्लेवर तुला, व्हॅनिला वगैरे, दुसरं अजून चॉकलेट, सगळे एक एक दिले लगेच खाऊ.
सगळे एक एक. हा चल मग, चल लगेच मसाज बी करून आईस्क्रीम बी करू.
जायचं लगेच. पहिले आपण आईस्क्रीम खाऊ, मग मसाज करायला जाऊ.
हा
हा हा, चल चल, जागा होईल ना तोपर्यंत.
हा, मी हळूहळू करतो ना जरा.
हा पट पट पट्टा ढिल्ला कर, ढिल्ला कर, ढिल्ला कर. Ice cream ice cream ice cream.
Sarpanch, एक निर्णय घेतलाय आम्ही.
का हो? काय हो?
आम्ही गंठनला दत्तक घेणार.
गंठ्याला दत्तक घेणार?
हो,
चेअरमन एकदा सोडून दहा वेळा या निर्णयाचा विचार करा. गंठ्याला मी कसा सांभाळतोय माझं मला माहिती आहे. कुठं तुम्ही कुठं नाही करता.
आम्हाला गंठनला पाहिलं का आमच्या लहान्या भावाची आठवण येते. जर आमचा लहाना भाव असता तर गंठन सारखा दिसला असता सरपंच.
नाना भाऊ होता तुम्हाला. रडू नका चेअरमन, रडू नका. अरे हो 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 हो, भिजला भिजला रुमाल भिजला हो.
अहो, असं थोर व्यक्तिमत्व आज कुठं शेळ्या गुऱ्याकडे हिंडतय. तुमच्या इथं पाणी भरतय, आम्हाला देखवत नाही सरपंच. नाही घेतला गंठन दत्तक आम्ही. तुमचं काही हक्क सोडपत्र असन काय असन ते सगळं करून घ्या आणि गंठन आमच्या ताब्यात.
नको आम्हाला कुठं हक्क सोडपत्र करायला पारक बिल्डिंगला जायचं नाही, तुम्हालाच राहू द्या गांठ्या.
सरपंच?
हम्म
मी असं म्हणतोय, हे आपला गंठन कुमार आहे का, त्याला गावाकडे घेऊन जातो, मस्तपैकी त्याचं लग्न बिग्न करतो.
हम्म हम्म हम्म
इथं काय हिंडत इकडे तिकडे कुत्रे मारीत, मस्त त्याचा प्रपंच संसार थाटीतो तिकडे नेऊन त्याला.
अरे बाबा, मी सरपंचाला आता तेच सांगत होतो, गंठन आम्ही दत्तक घेतलाय, त्याच्या गाव गाव बिव ते विसरून जातात.
इकडं ते अहो इकडे त्याच्या जीविताला धोका आहे.
चेअरमन, हो चेअरमन, मला एक महत्वाचा प्रश्न असा पडलेला आहे, आता त्याचं उत्तर पण द्या तुम्ही आणि उत्तर पण तुम्ही द्या चेअरमन आणि
हम्म. हम्म.
हम्म
सरपंच दोघे बी. आता मला जर आहे ना काका जर असला असता ना तर तो सेम टू सेम गंठ्यासारखा दिसला असता.
हा.
तुम्हाला काय वाटतं माझ्याकडे चेहरा पट्टीकडे बघून वगैरे, आमचे नाही का पूर्वज आता तुम्हाला माहिती गावातले आमचे सगळे, तर आज मला असं वाटतंय की गंठनला मी माझा काका म्हणून दत्तकच घेतो, म्हणजे काय होईल?
अरे नाही नाही, तू काका घेऊ नको त्याला दत्तक, तू गावाकडे नेऊ नको त्याला, माझा लहाना भाऊ म्हणून मी दत्तक घेतलाय सरपंच.
नाही
ते उद्याच दत्तक पत्र करून टाका तुम्ही.
हो माझा काका म्हणून भारी
आला
गंठन आला, गंठन आला,
काका ये
या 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 गंठन बस बाबा,
गंठन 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 वा.
या
अरे
लहाना भाऊ माझा, लहाना भाऊ नाही काका नाही, लहाना भाऊ येतो माझा.
काका गंठन काका
हो. सरपंच बघा ते दत्तक पत्र कसं करायचं ते.
हा
तू चल बाळा, आपल्या तिकडे फार्म हाऊसवर राहायचं, तुला मी दत्तक घेतो.
असं का?
बर, मग लग्न लावून देतात ना?
मी लावून देणार लग्न, मस्तपैकी हवा पालट करायची आपल्या तिकडे. चल गावाला, असल्या भारी भारी पोरी आहेत ना, तुला पाहिजे ती पसंत करून तू लग्न लावून देतो. इथं काय आहे?
यांच्या उस्तर आपण लगेच एसटीत बसू, आजच आळंदीला जाऊ आणि लगेच येताना आपण घेऊन येऊ नववधूला.
आम्हाला इंडियातली पोरगीच करायची, आम्ही
मग
अरे बाप बापरे, अरे बाप
अमेरिकेला जाणार, रशियाला जाणार, आम्ही तिकडं त्याचं लग्न लावून देणार मस्तपैकी. हा इथं नाही एकदम.
हा.
आता आमचा लहाना भाऊ आहे, त्याला आम्ही तिकडं करणार लग्न त्याचं.
गंठन, अरे मातीतलं ते मातीतलं आमचं बजेट नाही एवढं आता चेअरमन सारखं, पण तुला इकडचंच घे, तिकडे जायला वेळ लागतो, विमान उडायला वेळ लागत.
ए तुम्ही शांत बसा. गंठन कुमार चल माझ्या संग एक दोन मिनिट, चल चल चल.
अरे हो राव चेअरमन तुम्ही राव मला
चांगला डाव हे केला तुम्ही.
बघा बघा बघा, ते सरपंच कशी सीटिंग लावितोय, खात्री आहे मला कंप्लीट. सरपंच त्या गंठ्याला दत्तक घेत असतो.
हम्म हम्म आपल्या अगोदर घेत असतोय
अठ्ठेचाळीस एकर गेले समृद्धी महामार्गात, म्हणजे किती पैसे झाले ते.
मग.
अहो अब्जो करोड रुपये भेटतील त्याचे.
त्याच काहीतरी प्लॅनिंग चाललंय.
गंठन आजोबा कुठे तरी तुझ्या आता
हं? ते म- मृत्यूपत्र करायला गेलेत नगरला.
असं? आणि बिगर चापलाचेच गेले का?
नाही, चप्पल घालून गेले.
मग त्यांच्या चापला तर तुझ्या पायात आता.
हम्म, चुकून मग दुसरी घालून गेले.
चुकून बिकून नाही गंठ्या, काय भानगडे सांग.
अहो, मला आहे ना लय भूक लागली होती. मी यांना पैसे मागितले तीस रुपये, कोणीच दिले नाही मला. पार कुत्रवाने हाडतोड हाडतोड केली.
हा
म्हणलं इंची चांगली झिरो.
आता बघा ना कसा खर्च केलाय मला.
आता मी जर त्यांना सांगितलं तर?
नका ना सांगू.
अरे पण हे चुकीचं आहे गांठ्या, असं रूप बदलून येणं, लोकांना येड्यात काढणं. हा, अरे कमीत कमी चप्पल तर बदलायची ना त्या रूपात.
ती गडबडीत लक्षातच नाही आली.
काय लक्षात नाही आलं? आता त्यांना सांगितल्यावर सगळं खाल्लेलं काढायचं नाही का तुझं बाहेर?
नको, मारतीन ते मला. तुम्ही गप्प बसा. तिने मला ice cream, cold drink बिल्ड्रिंक बरंच काही काही दिले.
आता ही झाकली मूठ सव्वा लाखाची, पण अशी परत कुटाने करू नको आणि परत आजोबा गावात आणू नको.
हा, नाही नाही नाही, चेअरमनची शपथ परत नाही होणार असं.
हा चला आता गप राहा फक्त.
झालं का बोलून? झालं झालं ना सेटलमेंट?
हा झालं.
घेतलं ना गंठ्याला तुम्ही दत्तक?
हा,
म्हणजे आमचं ऐकलं नाहीच म्हणायचं तुम्ही.
फायनलच करून आले ते.
मी गंठ्याला नाही दत्तक घेतलं,
मग
मग
मी गंठ्यांचा आजोबाच दत्तक घेतलाय.
हा.
काय?
हा?